जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्रित येऊ शकतात तेव्हा बाळासाहेब आंबेडकर, रामदासजी आठवले, राजेंद्र गवई का एकत्रित यावं नाही? माझं आव्हान आहे की यांनीसुद्धा याचा अभ्यास करावा आणि बाळासाहेब आंबेडकर, रामदास आठवले आणि आम्ही आमचा ओरिजिनल रिपब्लिकन पक्ष जर एकत्रित आला तर आम्ही हमी देतो की येणाऱ्या जिल्हा परिषद महानगरपालिकेमध्ये किमान हजार कार्यकर्ते निवडून येतील.
आता ते दोन भाऊ एकत्र येऊ लागलेले आहेत. आता आमचे भाऊ एकत्र येतात का बघूया. भाऊ भाऊ एकत्र येत आहेत, पण आता आम्ही एकत्र येत नाही, पण ठीक आहे. कुणी एकत्र येत असेल तर मी दोन चार पावलं मागे जायला तयार आहे. समाजाचं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्यासाठी वाटेल ती कुर्बानी देण्याची माझी तयारी आहे. मंत्रिपद हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, बुद्धाचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, तुम्ही माझ्यासाठी महत्वाचे आहात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, Aawaj Maharashtra News T V मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. राजेंद्र गवई रिपाई नेते यांनी एक स्टेटमेंट दिले. ते असे म्हणतात की जर ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात तर आंबेडकरी आणि रिपब्लिकन नेते का एकत्र येऊ शकत नाही? जर आगामी आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये जर रिपाई नेते म्हणजेच तुम्हाला देखील सर्वांना माहिती आहे रिपाई नेते त्यांनी कोणाला म्हटलेलं आहे उद्देशून, तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर साहेब, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले साहेब आणि जे इतर रिपाई नेते आहेत छोटे मोठे राजेंद्र गवई, ते स्वतः जोगेंद्र कवाडे सर किंवा अनेक असे रिपब्लिकन नेते आता सध्या वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी जे वेगवेगळे गट निर्माण केलेले आहेत, ह्या सर्व गटांनी जर एकत्र आलं तर ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जे रिपब्लिकन आपले जे नगरसेवक आहेत ते मोठ्या प्रमाणे निवडून येतील आणि आपण ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून आपण याच्यामध्ये उभा राहण्याची दाट शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. तसेच दुसरीकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी देखील एका स्टेजवर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे, राज ठाकरे जर एकत्र येत असतील तर रिपब्लिकन नेते का एकत्र येऊ शकत नाही? म्हणजे माझे मोठे भाऊ, म्हणजे त्यांनी पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांना उद्देशून म्हटलेलं आहे की तुम्ही एकत्र जर यायचं असेल सर्वांना रिपब्लिकन नेत्यांना तर मी दोन पाऊल मागे जाऊ शकतो. जे बाबासाहेबांची चळवळ आहे किंवा आंबेडकरी चळवळ आहे, या चळवळीसाठी मी माझी मंत्रिपदाची देखील कुर्बानी देण्यास तयार आहे, असं त्यांनी या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, येत्या आगामी निवडणुका ज्या मुंबई महानगरपालिकेच्या येत आहेत किंवा इतर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, ह्या निवडणुकांमध्ये सर्व आंबेडकरी जनतेला काय वाटतं, म्हणजे आंबेडकरी नेते एकत्र आले पाहिजे का की स्वबळावर लढले पाहिजे? जसे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर साहेब विधानसभा, लोकसभा आणि इतर काही ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये ते स्वबळावर लढले आहेत. तर त्या त्यावेळी देखील रामदास आठवले साहेब किंवा इतर नेते, रिपब्लिकन नेते यांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. त्यावेळी प्रकाश आंबेडकर साहेब एकत्र आले नाहीत, त्यांनी एकटा चलावचा नारा देत त्यांनी निवडणुका लढल्या. किंवा इतर काँग्रेस किंवा शिवसेना किंवा इतर घटक पक्षांशी त्यांनी युती देखील केली नाही. तर आता तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा की रिपब्लिकन नेत्यांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याची गरज आहे का आणि एकत्र येऊन निवडणुका लढ लढल्या पाहिजेत का? आणि जे रा डॉक्टर राजेंद्र गवई आणि ramdas athavale यांनी जे आव्हान केलेलं आहे की रिपब्लिकन नेत्यांनी एकत्र येऊन निवडणुका लढल्या पाहिजे, ह्या स्टेटमेंट स्टेटमेंटवर तुम्हाला काय वाटतं, ह्या कमेंट्समध्ये तुम्ही नक्की प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय भीम.